हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण हे गावरान अंड्याची रेसिपी पाहूया. जरा वेगळ्या पद्धतीची करायची. त्याला लागणारं साहित्य: गावरान अंडी 6 घेतलेत, कोल्हापुरी मसाला, मीठ, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आणि तेल. पॅन ठेवला मी तापत. पॅन तापला आपला, तेल ओतून घेऊया. तेल तापले. थोड्या वेगळ्या पद्धतीची अंड्याची भुर्जीच आहे, एकदा नक्की करून बघा. असं तेल आहे ना, ह्या पिवळं बलगून असं सोडायचं, जेणेकरून ते पण थोडं शिजलं जाऊ दे. खूप छान लागते रेसिपी, एकदा नक्की करून बघा. एक 2 मिनटं झाकून ठेवूया. मिनटं ठेवूया. अंडे थोडी परतून घेऊया.
एक 2 मिनटं ठेवूया असं परतून. तो आपण इकडं कांदा वगैरे परतून घेऊया. कढई ठेवली आहे तापत. तेल थोडं जास्तच लागतं याला. आपले अंडी शिजले, हे काढून घेऊया आपण. एका ताटात काढून घेऊया सगळे. यातलं जे तेल आहे ते आपण ह्याच्यात टाकून घेऊया कढईत. तेल टाकलं आपलं, कांदा टाकून घेऊयात. थोडं मीठ टाकून घेऊया कांद्यात. त्यात आपण कट करून घेऊया. एकदा हे अंड्याची भाजी नक्की ट्राय करून बघा तुम्ही. असे अख्खेही टाकले तरी चालते, म्हणजे तुम्ही, मी कट केलेत. टोमॅटो टाकून घेऊया कांदा. एक 2 मिनटं परतून घेऊया.
आता ह्याला आपण कोल्हापुरी मसाला टाकूया. तुम्हाला हवा असेल तर मिरची पावडर टाकू शकता, पण मिरची पावडर टाकली की धना पावडर त्यात टाकावं लागेल. हे कोल्हापुरी मसाला वापरला. थोडं मीठ, जे अगदी थोडंसं पाणी. थोडीशी हळद. आता आपण यात अंडी टाकून घेऊया. अंडी शिजल्यामुळे जास्त काही शिजवावं लागत नाही. वरून कोथिंबीर टाकूया. अगदी एखादं मिनटं परतून घेऊया. थोडंसं झाकून ठेवूया, 2 मिनिट, एकच मिनिट. बघूया, 1 मिनटं झालं. काय सुरेख दिसते बघा भाजी. सुगंध एवढा छान आला आहे. एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. गॅस बंद करून घेऊया. चला, आपल्या अंड्याची भाजी तयार झाली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.